दादांच्या बारामतीत असणाऱ्या या वाड्यात कविवर्य मोरोपंत यांचं काव्य बहरलं. मुघलांशी लढाया लढण्यासाठी मराठ्यांना याच वाड्यातून रसद पुरवली जायची. हा आहे बारामती शहरातल्या कऱ्हा नदीकाठी वसलेला नाईक वाडा. श्रीमंत बाबूजी नाईक यांच्या या वाड्याचं नूतनीकरण करण्यासाठी अजितदादांनी तेहतीस कोटी रुपयांचा निधी दिलाय. या वाड्यात संग्रहालय निर्माण करण्यात येत आहे, ज्यातून ऐतिहासिक वारसा जोपासला जाणार आहे. सतराव्या शतकात बांधलेल्या या वाड्याचं पुनर्निर्माण दोन हजार एकवीस साली सुरू झालं. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये नाईकवाडा पुन्हा दिमाखात उभा राहील हा दादाचा वादा आहे. दादांच्या बारामतीत वाडा संस्कृतीचं जतन होतंय ही अभिमानास्पद गोष्ट आहे.